चला तर मंडळी, आजवर तुम्ही बाहेरचंच पॅकेट विकत आणताय म्हणून तुम्हाला खरी चव माहीतच नाहीये. घरच्या घरी सांबर मसाला करण्यासाठी 2 टेबलस्पून हरभरा डाळ, 2 टेबलस्पून पांढरी उडीद डाळ, 5 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून काळी मिरी, 1.5 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून जिरे, अर्धा टीस्पून मेथीदाणे, 10 ते 12 बेडगी मिरची, 10 ग्रॅम कढीपत्ता आणि हिंग. सुरुवातीला बेडगी मिरची कमी आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून काढायची. 1 टीस्पून तेलामध्ये मिरे आणि दोन्ही प्रकारच्या डाळी लो फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचे. त्यानंतर धने जिरे घालून 2 मिनिटे भाजून घ्यायचे. गॅस अगदी कमी ठेवायचा. त्यामध्ये धुवून कोरडा केलेला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत सगळं भाजायचं. शेवटी तीळ मेथीदाणे घालून मिनिटभर भाजायचे. मिरच्या घालून मिक्स करायचं. संपूर्ण खमंग भाजलेलं साहित्य गार करून कोरड्या मिक्सर जारमध्ये काढायचं. अर्धा टीस्पून हिंग घालायचा आणि सांबर मसाला बारीक करून घ्यायचा. अगदी 3 महिने टिकणारा सुगंधित फ्रेश असा सांबर मसाला तयार.